शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी पंधरा वर्षात केलेल्या विकास कामांचा वचननामा आज पत्रकार परिषदेमध्ये प्रसिद्ध केला. यावेळी पंधरा वर्षात केलेल्या विविध विकास कामांबाबत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. घोडबंदर व लोकमान्य नगरमधील पाणी टंचाई समस्या सोडवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडे पन्नास एम एल डी पाणीपुरवठा करण्याची मागणी केली होती. ही मागणी आचारसंहितेपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने मान्य झाली. मुंबई महानगरपालिकेकडून पन्नास एम एल डी पाणी ठाणे महानगरपालिकेला देण्याच्या निर्णयास मान्यता देण्यात आली. त्यापैकी पंचवीस एम एल डी पाणी केवळ घोडबंदर भागासाठी आरक्षित असणार आहे. मीरा भाईंदर शहराला सूर्या प्रकल्पातून दोनशे अठरा एम एल डी पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. मी दिलेल्या वचनाची वचनपूर्ती होते, मला अत्यंत समाधान आहे, असे यावेळी प्रताप सरनाईक म्हणाले. कापूरबावडी ते गायमुख साठ मीटर आणि गायमुख ते फाउंटन तीस मीटर रस्त्याचे साठ मीटरपर्यंत विस्तारीकरणास मान्यता मिळाली असून त्या कामास सुरुवात झाली आहे. त्यामुळे घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यास आपल्याला यश मिळेल, असा विश्वास यावेळी सरनाईक यांनी व्यक्त केला. हाँगकाँग, मलेशिया, सिंगापूरप्रमाणे मुंबईतील राणीच्या बागेच्या धर्तीवरती ठाण्यातही हावरे सिटीजवळ एकशे वीस एकर जागेवरती प्राणी संग्रहालय उभारण्यात येणार आहे. पाळीव प्राण्यांसाठी अद्ययावत अंत्यविधी केंद्र तयार करण्यात आले आहेत. विहिरींचे संवर्धन, म्युझिकल फाउंटन, उपवन तलावाचे सुशोभीकरण, कॅशलेस रुग्णालय अशी असंख्य विकास कामं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास आली आहे.
इथं लागण्याची शक्यता, त्यापूर्वी जर याला मंजुरी मिळाली तर ते खूप बरं होईल. आणि मला अभिमानानं आज सांगावंसं वाटतंय, मुंबई महापालिकेकडे
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो कार्यभार ह्या राज्याचा स्वीकारला, त्यामुळे माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांसाठी त्यांनी निधी दिला आणि त्या माध्यमातून ही विकास कामं मी चालू केली. प्रामुख्याने सगळी विकास कामं आपण अगदी गायमुख पासून जर आपण बघितलं, लोकमान्य नगरमध्ये विविध प्रकल्प आपण राबवतोय. लता मंगेशकरांच्या नावानं संगीत विद्यालय आहे. आम्ही आनंदीबाई जोशी रुग्णालयाचं कॅशलेस हॉस्पिटलचं काम आम्ही करतोय. इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं कॅशलेस हॉस्पिटलचं लोकार्पण केलेलं आहे. येऊरला आपण पर्यटन स्थळाची निर्मिती करतोय. आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावानं ओपन घाट बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन केलेलं आहे. सिंधुताई सकपाळ यांच्या नावानं आपण अतिशय चांगली आर्चरी बनवली आहे. बाबूराव सरनाईकांच्या नावानं जिम्नॅस्टिक सेंटर आहे. आपण घोडबंदर रोडला आगरी कोळी भवन बनवलेलं आहे. दिनाबा दिबा पाटलांच्या नावानं आपण वास्तू बनवतोय, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या कामाला सुरुवात केलेली आहे, तर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं लायब्ररी बनवतोय. आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावानं लायब्ररी पूर्ण झालेली आहे, त्याचा फायदा लोक घेत आहेत. अशा प्रकारची अनेक विकास कामं करत असताना स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं आपण गायमुख चौपाटी बनवली आहे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं जिमखान्याचं काम चालू आहे. बोरिवडे इथं आपण मोठा जिमखाना बनवत आहे, सिंथेटिक ट्रॅक करतोय. अशा प्रकारची विकास कामं करत असताना तरण तलाव, फुटबॉल टर्फ अशी सुद्धा छोटी छोटी कामं आपण घेतलेली आहेत. चौकाचं सुशोभीकरण, डिजिटल बोर्ड आणि प्रामुख्यानं या मतदारसंघातील सर्व रस्ते, कांदळवन उद्यान आणि प्रामुख्यानं सगळ्या खाडी किनाऱ्याला जोडणारा वॉकवे अशा प्रकारचं काम ह्या काळामध्ये आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या निधीतून आपण करतोय.